आम्ही काय मागितलं तुमच्याकडे? अहो, हे नाही मागितलं की माझ्याकडे बिल्डिंग बनवायची आहे, मला एक्सरसाइज जास्त द्या, मला खोटी बिल्डिंग बांधायची आहे. मला तर नका कोणी म्युनिसिपालिटी आणि पोलिसांचं काम होम पण सांभाळलाय, म्युनिसिपालिटी पण सांभाळले.
शहराच्या वाहतूक यंत्रणेचा कळंबा झाला असून पोलीस आणि महापालिका यांच्या कामचुकारपणामुळे हे सर्व घडत असल्याची घणाघाती टीका मंत्री छगन भुजबळ यांनी केली. द्वारका परिसरात होत असलेल्या वाहतूक कोंडीसंदर्भात आज सकाळी छगन भुजबळ यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. सुमारे अर्धा तासाहून अधिक या भागाची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, शहराच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आणि स्वच्छता या बाबतीत महानगरपालिका आणि पोलीस यांच्या कार्यपद्धतीबद्दल आपण नाराज असून त्यांनी त्यांची कामे सुरळीत केल्यास हे प्रश्न मार्गी लागू शकतात. रस्त्यांच्या दुतर्फा झालेल्या अतिक्रमण, नादुरुस्त वाहने, नियम तोडून व विरोधी मार्गाने जाणारी वाहने याकडे महापालिका आणि पोलीस अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. केवळ द्वारका परिसरात नव्हे तर हायवेमध्ये परिसरात अनेक ठिकाणी बेवारस वाहने पडलेली आहेत. गॅरेजवाल्यांची नादुरुस्त वाहने, दुरुस्तीसाठी आलेली वाहने अशी संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने वाहतुकीला मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी महत्त्वाच्या चौकात ठाण मांडून बसलेले फेरीवाले यांचा पोलीस व महापालिकेने वेळीच बंदोबस्त करायला हवा, मात्र त्याकडे दोघांचेही दुर्लक्ष होत असून हा मार्ग दिवसेंदिवस सोडवण्याऐवजी अधिक बिकट होत चालला आहे. नॅशनल हायवे सुविधा करून देते, मात्र त्याची पुढील जबाबदारी महानगरपालिका आणि पोलीस खात्याचीच असते. दोघांनी आपापली कामे सुरळीत केल्यास अधिक चांगले होईल, मात्र त्यांच्याकडून त्याबाबत दुर्लक्ष झाल्यास रस्त्यावर ठाण मांडल्याशिवाय पर्याय नाही आणि त्याकरता मी हा निर्णय लवकरच घेऊही शकतो, असेही भुजबळ यांनी संतापाने म्हणाले.
तरी ही पण खाली या जर नाही तर एकावर एक लेफ्टला ऑब्जेक्शन असेल, बसलेले असेल रस्त्यावर, ते हटवणं म्युनिसिपालिटीची ड्युटी नाही. आम्ही काय मागितलं तुमच्याकडे? अहो, हे नाही मागितलं की माझ्याकडे बिल्डिंग बनवायची आहे, मला एक्सरसाइज जास्त द्या, मला खोटी बिल्डिंग बांधायची आहे. मला तर नका कोणी म्युनिसिपालिटी आणि पोलिसांचं काम होम पण सांभाळलाय, म्युनिसिपालिटी पण सांभाळले.
महापालिका आणि पोलीस खात्याचे नियम मला सांगू नका. 20 वर्ष मी गृह खाते आणि मुंबई महापालिकेतही कामकाज केले आहे. कोणतेही काम निघाले की आधी टेंडर, यामध्ये या सर्व अधिकाऱ्यांना इंटरेस्ट असून अधिकाऱ्यांनी मला शहाणपण शिकवण्याऐवजी काम करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्यांनी यासाठी हाजी अली सर्कलचे उदाहरण देखील दिले. यावेळी भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. केवळ हो म्हणत कामे रेंगाळणे हा त्यांचा धर्म असून मी मंत्री असो नाहीतर आमदार असो, नाशिककर म्हणून मी हे प्रश्न मांडत असून महापालिका पोलीस खात्याकडून योग्य सहकार्य न मिळाल्यास काय करायचे ते मी नक्की ठरवेल, असे ते म्हणाले. त्यांचे काम कुठले, आमचे काम कुठले हे पोलीस व महापालिकेचे अधिकारी सांगतात. कोणाचे काय काम आहे याचा आधी अभ्यास करा, नाहीतर आम्ही आमचे काम करू. पोलिसांनी पण त्यांच्या कायद्यात जे आहे ते काम केले पाहिजे. पोलिसांनी वाहनांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक करताना येणाऱ्या अडथळे दूर करायचे हे त्यांचे मुख्य अधिकार आहेत. पोलिसांनी महापालिकेने आपापले काम केल्यास सर्व व्यवस्थित होईल. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना देखील या ठिकाणी चांगले लक्ष द्यावे लागेल. एका जागी उभे राहण्यापेक्षा परिस्थितीनुसार मागे पुढे होत सर्व कामे पाहिल्यास, अडथळे वेळच्या वेळी दूर केल्यास कोणत्याही प्रकारची वाहतूक खोळंबणार नाही. नागरिकांना देखील नियम पाळले पाहिजेत. त्यांचे काम काय आहेत याची माहिती घेऊन ते करावे, असा सल्ला भुजबळ यांनी यावेळी दिला. यावेळी महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, राजेश बागुल, पालिकेचे अधिकारी, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, पोलीस अधिकारी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, दिलीप खैरे, आमदार खैरे, रामसिंग बावरी तसेच समाधान जेजूरकर आदी उपस्थित होते.
की मी 1-1.5 वर्षापासून सातत्यानं पोलीस, महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे, सांगत होतो, ते तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका. याचं कारण मला अनुभव जो आणि मी त्या उदाहरण देत होतो. मुंबईला हाजी अलीला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचो, पण ब्रिटानियाचे त्यांनी ते मेंटेन केलेलं होतं म्हणून त्याच्यामुळे अशीच ट्रॅफिक जी आहे गोल अशी जाम व्हायची. आणि मग मी ते महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोटं छोटं त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगलं दिसावं म्हणून केलं. आता सुद्धा जाऊन पाहू शकता, ते काही छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नलवर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली.
त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही. तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय, परंतु हे नॅशनल हायवेवाल्यांना सुद्धा त्यांनी मग 6 महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं की आम्हाला हे विचारावं लागेल, सर्कल काढायचं वगैरे. शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ते ठरलं की हे काढलं पाहिजे. आता काढल्यानंतर सुद्धा जे आहे तेवढ्यावर ते होणार नाही. सिग्नल यंत्रणा जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे. फरांदे ताईंनी आमदार, मी वर्तमानपत्रात वाचलं, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील, फेरीवाले उभे राहत असतील तर ट्रॅफिक आणखी अडचण होणार आहे. काही वेळा पोलीस सुद्धा गडबड करतात. वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले की बघत बसतात आणि खाली उतरले तर मग रस्त्यातच इथे अडवतात मध्येच. तोपर्यंत येऊ दे, येऊ दे, येऊ दे. अरे अडवायचं जा, वरती जा, अडवा, आता पुढे जाऊन दे, त्यांच्यावर कारवाई करा, रस्त्यात मध्ये कारवाई करा वगैरे. त्यामुळे हे लहान लहान गोष्टीमुळे हा ट्रॅफिकवर परिणाम होतो. पण त्याच वेळेला हे शहराचं हा रस्ता जो आहे हा शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तिथे साफसफाई असली पाहिजे, कचरा असता कामा नये, तिथे फेरीवाले कुठे असता कामा नये. पण आपण त्या मुंबई नाक्यावर जरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल, सकाळी 6 वाजता दिवसभर असतातच, काहीतरी विकत असतात लोक. सकाळच्या वेळेला तिथे असे चौकोनी पडदे लावून रस्त्यावरच आंघोळी चालले असतात. ही काय पद्धत आहे? महानगरपालिकामध्ये आमचं काम नाही. कचरा कोण साफ करणार? नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार, पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे. पण आता आम्हाला पण शिकवतात लोक की त्यांचं काम कुठचं आणि आमचं काम कुठचं आहे, आम्हालाच कळत नाही. आम्हाला थोडंफार महानगरपालिकेमध्ये 20 वर्ष मुंबईत काम केलेलं आहे, तर आम्हाला सांगतात ना आमचं काम नाही. ठीक आहे, तुमचं काम नाही तर आम्ही करू आता उद्यापासून, हे सुद्धा सांगितलं. पोलिसांनी सुद्धा जे आहे त्यांच्या कायद्यात आहे वाहतूक, गाड्यांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणारं जे काही असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहे. पोलिसांनी सुद्धा ते काम केलं पाहिजे. पोलीस आणि महानगरपालिका यांनी जर काम केलं तर सगळं बरोबर होईल. आता हे जे सिग्नल जे आहेत, आता 2 दिवसात हे काम होईल, त्याच्यानंतर हे सिग्नल्स लावले जातील. तोपर्यंत पोलिसांना हे लक्ष द्यावं लागेल. तोपर्यंत 2-3 दिवस नव्हे, एक आठवडा तुम्ही सुद्धा टीका टिप्पणी करणं सोडून द्यायला पाहिजे. अरे काम चालू आहे तर थोडी अडचण होणार. भिवंडी बायपासवर काम चालू आहे, अडचण होते ना. परत एकदा काम सरकार काढले तरी जाम. अरे काय जाम, काम तर चालू आहे बाबा, जरा होऊ दे पूर्ण, सिग्नल बसू दे, मग तुमचं जे आहे ते व्यवस्थित होईल. आणि मग कुठून किती वेळ ते सिग्नल चालू ठेवायचा. हा हायवे जो आहे आपण म्हणतो त्याच्यावर जास्त वेळ चालवावा लागेल, सिग्नल जास्त वेळ, आजूबाजूच्या रस्त्यावर थोडं त्याच्यापेक्षा कमी, याचा थोडा अभ्यास करावा लागेल. आणि त्याचं एकत्रीकरण किंवा काय म्हणायचं ते संयुक्तपणे सिंक्रोनायझेशन ते करून ते आहे, मग काही दिवसांनी ते अगदी व्यवस्थित हे ट्रॅफिक होईल याची मला खात्री आहे. पण त्यासाठी जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनी मदत करायला पाहिजे. नॅशनल हायवे आपलं आपलं काम करून आता निघून जाईल आणि त्यानंतर आपल्या नागरिकांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे. आता तुमचे मोटरसायकल अमुक तमुक वाटेल तसे घुसतात, ते होता कामा आणि ते घुसत असतील. सीसीटीव्ही लावून टाका, जे चुकतात त्यांना ताबडतोब, आता एवढं आधुनिकीकरण झालेलं, दंड करा, सगळं बरोबर होईल. पण सगळ्यांच्या असं ना की मनात आलं तर पोलीस आणि महानगरपालिका वाटेल ते करू शकतात. फक्त त्यांनी सांगितलं, विचार घेतला पाहिजे की हे माझं काम मी करणार. एवढं जर त्यांनी केलं तर तुम्हाला काही अडचणी या रस्त्यावरती येणार. त्याचं बाकीचं काय सांगत नाही, तर एवढं तरी त्यांनी करावं.
Dainik Bhramarसाठी वरिष्ठ उपसंपादक सुधीर कुलकर्णी.